शुभ सकाळ. तर आज आम्ही जाणार आहे दिवाळीच्या साड्या खरेदीला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मी डबा बनवते आहे आणि हा डाळिंब सोलते डब्याला घेऊन जाण्यासाठी. डब्यामध्ये आज बनवलेली आहे मटकी आणि चपाती. चपाती बनवते रे बाळा, चप्पा. हां, चप्पा. हां.
देवपूजा करून घेतली आणि 7 ते 4ची एक नवीन डिझाईन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे 7 ते 4 मी टिपके टाकून घेतले आणि त्यानंतर ह्या अशा पद्धतीनं आपल्या काय म्हणतात त्याला, चौकोनच पण थोडेसे क्रॉस असतात ते काढून घ्यायचे. त्या पद्धतीने हे बघा असे फुलं करायचे आणि झालं. असं पण आपण डायरेक्ट कलर भरू शकतो, पण आपण त्यात थोडासा बदल करूया. हे बघा असं करून मी भरून घेतलं आणि आपली छान अशी आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. आज थोडेसे फुलं कमी भेटले होते समर्थला.
काय आहे आगाऊपणा? आपल्याला भूर जायचं आहे ना, एवढा पसारा कशाला काढला तू? चल ठेवात, ठेवणार का नाही? भू दीपाली शॉप. मी आणि लाडू निघालोय दिवाळीच्या शॉपिंगसाठी. तर चला आज काय काय शॉपिंग होते तुम्हाला दाखवते. कुठं चाललंय लाडू? इकडे बघ ना, कुठं चाललंय तू? शॉपिंग कडे चाललंय? शॉपिंग करून घेतो. वा वा, गुड बॉय. हाय, आम्ही आलो शॉपिंगला. काय होते त्याला? लाडू हाय.
लढाई कर रे. मला आवडते, काय प्रॉब्लेम नाही.
छान साडी आहे का?
ह्या रेंजमध्ये आहे ना 2200.
छोटी छोटी पाहिजे, 1.5-2 सारखी अशी छोट्या बुटीची आहे ना.
छान बघा.
जगा मगा मला बघा.
आपल्या घरी गेले, आपल्या परत आवडत नाही का?
ऐसे वाले दिखाओ ना.
हाँ, देखो ना.
ओ इधर है ना, ऐसी लेस वाली दिखाओ.
इधर है.
अहो ते कुठे गेली तिरकी तिरकी लेस वाली? ही नाही.
छान साडी आहे एकदम.
बाबा पण थोडं करा आडवं करा.
मोठी.
आपके यहाँ से उधर पुरानी है.
वॉशरूम रखने का ना कुठे गेली असं तरी या साडी पण चांगली.
प्राइस किती आहे? 1500 आहे, 1600.
हे 220 रुपये आले का?
ना
हा कॅश नव्हतं त्यांच्याकडे रे. त्यांना काय अजून साड्याच्या दुकानात नाही.
ती दाखव तुमच्या हातात बसला.
तर आता वाढ मुलीचं
नाही वाटलं काय
ठेवू का? आज चांगलं 8 रुपये.
वेगळे हे नाही
कशाला
कुठे गेली?
नाही नाही,
ह्याच आहे.
अशामध्येच घ्या ना एखादी.
एकच याच्यावरती कुठे गेली?
त्यांना मी दाखवलं.
तसं काय मला
सकाळी
कुठून लागलं म्हणजे?
चेंज करावं लागलं.
एक का ना माझं हा ह्याच आहे, हा ह्याच्या आत.
छान वाटत ना? मी मोबाईल मध्ये बघू शकतो.
ती कशी वाटते?
लाडू, अरे हमारा लाडू किधर गया? लाडू, हाय हाय लाडू, हाय हाय.
तुम्हाला भेटणार नाही कधी.
खरंच भेटणार नाही.
आता नवीन आलेले म्हणून तुम्हाला बघा किती छान दिसतंय कलरला. व्हिडिओ भरा.
ही कलर नाही झाला का? पदर पण असं.
लाडू, साडी तुला कुठली घ्यायची आज तुला सांग लवकर मम्मी.
Samarth कुठं? बस इथे बस, आता नको. ए बघा, ही पण साडी छान आहे बघा, साऊथ इंडियन.
एक वाजायचा.
मी घरी आले आणि माझी आणि ननंदबाईची मी खरेदी करून आले साड्याची. तर तुम्हाला मी साड्या दाखवते. तेव्हा दार उघडच ठेवते, दाखवते.
हे बघा, हे ब्लाऊज आहे आणि हे पूर्ण अशी साडी आहे आणि पदर असं आहे, डिझाईन आहे पदरावरती. हे बघा अशा पद्धतीची ही एक कलर आहे आणि हा दुसरा कलर. तर दोन घेतलेत मला आणि नणंदबाईला सेम टू सेम. आणि एकदम मऊ, अंगाला चिटकून बसणारे, साधे सिंपल, म्हणजे कधी पण आपण पटकन घालू शकतो. आणि माझ्या जे भावाच्या लग्नातल्या ते साड्या आहेत ना, त्या खूप महाग आहेत. जूनमध्येच मी 13,000च्या साड्या घेतल्या होत्या एकाच दिवशी आणि मला लगेच एवढं महागाची साडी घ्यायला नको होती. आणि ती साडी अशी आहे लग्नामधली की मी एकटी घालू शकत नाही, मग काय फायदा तिचा, एका दिवसासाठी ठीक आहे. आणि म्हणून ही आता अशी साधी सिंपल घेतली आहे आणि पटकन घालता येते खूप. आणि नंतर जेव्हा साडी घालून नको वाटते त्यावेळेस ह्याचा वन पीस पण खूप छान होते, ह्या विचाराने मी ही साडी घेतली आहे. तर कशी वाटली सांगा. तर याची किंमत आहे, तर हे साड्या मला 800-800 रुपयाला भेटलेत, फक्त 800-800 रुपयाला. छान आहेत. आणि ही नवीन पॅटर्न आले इन्स्टावरती, ही ट्रेंडिंगवर सध्या ही साडी चालू आहे. छान आहे, मऊसर कपडा आहे. तो ट्युशनला जाणार आहे म्हणून त्याला हलकं फुलकं खाण्यासाठी काहीतरी थोडंसं लागतं, मग त्याच्यासाठी मी काय बनवलं दाखवते. आपली देशी मॅगी, विकतचं मी देत नाही, तरी अजून कमेंट येईल पोराला काय दिलं खायला. या ठिकाणी मी लोखंडाच्या कढईमध्ये बनवलं आहे सगळ्यांसाठीच.
बोट बोट आलं दादा तो अजून.
तिच्या आयफोनवर करत होता, आयफोन दिलता तिला.
इकडे दे बाळा. तसं नाही की आहे ना, हे हात असं कॅमेरा यायला नाही पाहिजे. खाली धर, हा धर, हां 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 हां, ओके. ही हां आता कर, आता कर.
परत ते दुकानातले कामगार असतात ना पोर.
मुंडकं दिसत नाही मम्मी, मुंडकं दाव. हां, दिसलं दिसलं.
पसारा दाखव की तुझा तो.
ट्रेन ही लाव, ट्रेन तर कधी ही लाव आपली लोडो गाडी, GP सगळे दाव, मागं दाव. असं.
फिर सगळं. हा, पप्पानं काय आणले दाखव बरं. दुधू दाखव, पप्पानं आणलेलं दुधू. हा दुधू.
इकडलं तुझा पसारा दाखव खिलणी. आता ना माझ्या लाडूने व्हिडिओ शूट केलाय. हाय ना लाडूले, केली ना तू व्हिडिओ शूट? कसं शूट केलं? हा, तिथून सगळा पसारा पप्पान दुधू आणले ते दाखवले. माझी क्युटी पण आणले ते. हे बघा तुम्ही पसारा बघा रे, पसारा बघा.